नीट परीक्षेत देशभरात सुरू असलेल्या हेराफेरीबाबत काँग्रेस पक्ष आक्रमक झाला असून आज शहरातील व्हेरायटी चौकात काँग्रेस कार्यकर्त्यांनी चिखलफेक आंदोलन करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला चिखलफेक केली. काँग्रेस कार्यकर्त्यांचा रोष पाहून व्हेरायटी चौकात पोलीस तसेच SRPFच्या जवानांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्यानंतर कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेत रस्त्यावर ठिय्या मांडून आंदोलन सुरूच ठेवले. त्यामुळे आंदोलनाची उग्रता बघता डझनभर काँग्रेस कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या नीतीविरोधात करण्यात आलेलं हे आंदोलन आमदार विकास ठाकरे यांच्या नेतृत्वात करण्यात आले होते. विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळणारा हा प्रकार काँग्रेस खपवून घेणार नाही अशी भूमिका देखील यावेळी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी घेतली आहे.
अचानक पेपर लीक होत आहे आणि मुलांचं नुकसान आहे. एकेका मुलाला सारखे मार्क्स, 50च्या वर मुलांना सारखे मार्क्स कसे मिळू शकतात? आणि जो मेरिटची यादी होती तर ज्या ज्या मुलांना 620 मार्क मिळाले, 617 मार्क्स कसे मिळाले, 717 मार्क कसे मिळाले? आणि पेपर लीक होऊनही एक्सेप्ट केलं लोकांनी, 30-30 लाख रुपये घेऊन पेपर मुलांना देण्यात आला त्यांचा. आणि जे प्रश्न मुलांना येत नव्हते त्या रिकामी जागा सोडायला लावली, जे कबूल केलं आणि त्यांचा पेपर सोडवून देण्यात आला. जर बस बाकीच्या मुलांचं काय काय भविष्य? देशातील मुलं जे इमानदारीने अभ्यास करतात आणि त्यांचे पालक पैसे खर्च करतात त्यांचं काय? आत्महत्या करायची वेळ मुलांवर आली आहे. तर या सरकारने कबूल करावं की यांच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये अशा प्रकारची धांदली होते. आमचे नेते राहुलजी गांधी यांनी सांगितलं होतं की आमची सरकार आली तर आम्ही पेपर लीकच्या पासून मुक्ती करू आणि आम्ही एक कानून बनवू, आणि हे लोक ते गोष्ट एक्सेप्ट करायला तयार नाही, त्याचा आम्ही निषेध करतो. आणखी एक मुद्दा आहे, शेतकऱ्यांचा खूप मोठा मुद्दा आहे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, सोयाबीनचा भाव अजूनही 4000 रुपये आहे, जो 12,000 राहायला पाहिजे होता. यांनी भारतीय जनता पार्टीच्या सरकारने 14मध्ये आश्वासन दिलं होतं की आम्ही भाव वाढवू, तेही नाही झालं. MSPची गॅरंटी देऊ म्हटलं, MSPची गॅरंटी दिली नाही. आणि कांद्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, आणि ही सरकार गप्प बसली आहे. आणि बरेच मुद्दे आहे. आणखी जे एज्युकेशनचा मुद्दा आहे तो एक मुद्दा आहे, ते त्याच्यामध्ये धांदली आली. आणि नोकरी 30 लाख नोकऱ्या देशामध्ये खाली आहे, पण अजून एकही ॲडव्हर्टाईज काढत नाही. सगळं प्रायव्हेटायझेशन करून ठेवलं आहे. आणि रस्त्यावर सगळे महागाई, महिलासुद्धा त्रस्त आहे, महागाईने सगळ्या महिला त्रस्त आहे. सिलेंडरचे भाव वाढले आहे, कांदा, भाजीपाला, आज भाजी सगळ्या गोष्टीचे भाव वाढले आहे, सगळ्या गोष्टींनी त्रस्त झाल्या महिला. तर आम्ही याचा सगळा निषेध करतो. या भारतीय जनता पार्टीच्या सरकारचा आम्ही पूर्ण निषेध करतो. माझं नाव संगीता वालदे, मी राज्य सचिव आहे किसान काँग्रेस, महाराष्ट्र प्रदेश किसान काँग्रेस.
देशाचा जो प्रधानमंत्री आहे त्या प्रधानमंत्र्यांनी आपली एक गरिमा ठेवून देशाच्या हितासाठी काम केलं पाहिजे.
आम्ही जे बघतो आहो की हा जो प्रधानमंत्री आहे 10 वर्षापासून, यांनी कधीही देशाचा हित जोपासलेला नाही आहे. नेहमी असे कामं करत असतो ज्याच्यानी देशाच्या नागरिकांना खूप त्रास होतो. जिथे कुठे MSP लागू म्हणजे काय म्हणते ते शेतकऱ्यांना 3 काळे कायदे आणून टाकले, 3 काळे कायदे आणून शेतकऱ्यांना बर्बाद करा. महिलांवर इतका अन्याय अत्याचार होत असतो पण एकही शब्द ते बोलत नाही. मणिपूरचा एवढा मोठा हे झाला त्याच्यावर ते एकही शब्द बोलले नाही. म्हणजे महिलांवर अत्याचार होऊन राहिला त्याच्यावर बोलून नाही राहिले. आणि मोठी गोष्ट अशी की महिलांवर अत्याचार करणारे BJPचे खासदार, आमदार आणि हे सगळे लोक आहेत. तिसरी गोष्ट अशी की आज जेव्हा नीटची परीक्षेच्या मुलं आपला भविष्य उभं करतात, मुलं आपला एक स्वप्न बघतात का मग मी नीटची परीक्षा होऊन इंजिनियर होईल, हे सगळं होईल, आपलं भविष्य उज्ज्वल करेल, त्याच्यामध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार करून देशाच्या मुलांना खाली दाबून काही RSSच्या मुलांना आणि BJPसोबत जुळलेल्या लोकांसोबत राहून एक असा मोठा भ्रष्टाचार BJP सरकार करून राहिली आहे, त्याचा आम्ही निषेध करायला आलो. तुम्ही शेतकऱ्यांसोबत खेळता, तुम्ही महिलांसोबत खेळता, आज तुम्ही मुलांच्या भविष्यासोबतही खेळायला लागले. हा काँग्रेस पक्ष हे सहन करणार नाही आणि म्हणून हा आंदोलन करण्यात आलेला आहे. BJPच्या विचारधारा जी आहे ही देशाला बर्बाद करणारी विचारधारा आहे. आणि जेव्हा जेव्हा BJP हा असाच खराब कार्ड, त्यांचा हा जो कार्ड आहे, हा त्यांची जे कुटील राजनीती आहे आणि कुटील विचार आहे, हे जसे जसे हे समोर आणतील तेव्हा जेव्हा जेव्हा या देशाच्या नागरिकाला त्रास होईल तेव्हा तेव्हा आम्ही आंदोलनासाठी पुढे येऊ. आम्ही एका गरीब माणसासाठी पुढे येऊ आणि आम्ही उच्च शिक्षित जो असला मुलगा त्याच्यावरही होणारा अत्याचार असेल तरी आम्ही हा काँग्रेस पक्ष नेहमी देशाच्या हितासाठी पुढे राहील आणि अग्रसर राहील, नेहमी आंदोलन करत राहील.